इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.
श्रोतेहो नमस्कार. आपण समुद्राच्या किनारी राहतो आणि सह्याद्रीचे पर्वत आणि समुद्रकिनारा याच्यामध्ये जी चिंचोळी पट्टी आहे, ज्याला आपण कोकण असं म्हणतो, तर त्याचे काही विशिष्ट असे प्रश्न आहेत आणि ते जसे सामाजिक प्रश्न आहेत तसे कायदा आणि सुव्यवस्थेचेही प्रश्न आहेत. म्हणून रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी यांना इथे बोलवलेलं आहे. मी मगाशी समुद्राचा उल्लेख केला आणि समुद्र एक प्रचंड मोठं आकर्षण आहे. म्हणजे आपण समुद्राच्या जवळ राहतोय म्हणून आपल्याला कदाचित एवढं लक्षात येत नाही, पण जी लोकं विशेषतः लँडलॉक्ड एरियामधनं येतात त्यांना समुद्र हा एक प्रचंड आकर्षणाचा विषय असतो.
बरोबर आहे. करेक्ट.
तुमच्या दृष्टीने लोकांच्या आकर्षणाचे विषय हे चिंतेचे विषय असतात, त्यामुळे लोकांनी समुद्रात जाणं आणि त्यातनं घडणारे अपघात. तर एक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसे बघता? विशेषतः काही किनारे आपल्या इथे असे आहेत की जिथे किती मृत झाले याचे नंबर्स लिहावे लागतात, तर अशा वेळी काय सांगाल?
अगदी बरोबर. अ, सर्वप्रथम आपल्याला नमस्कार, सर्व श्रोत्यांनाही नमस्कार. आपण एक अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आज आपण ही चर्चा घडवत आहोत. आपल्याकडे जे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे पर्यटनाच्या अनुषंगाने महत्त्वाचं आकर्षण जसं समुद्राचं असतं, पूर्वेकडे सह्याद्रीच्या रांगा आहेत, त्यानंतर पश्चिमेकडे अरबी समुद्राचा विशाल समुद्र आहे आणि साहजिकच ह्या सगळ्या नैसर्गिक वातावरणामध्ये नटलेल्या जिल्ह्यामध्ये पर्यटक आकृष्ट आकृष्ट होणं हा महत्त्वाचा भाग आहेच आहे. परंतु ह्या पर्यटनामध्ये त्याची पर्यटकांची सुरक्षितता हाही महत्त्वाचा भाग मला वाटतं महत्त्वाचा आहे. आणि समुद्रकिनाऱ्यावरती तिथल्या असणाऱ्या ज्या काही लाटा आहेत, तिथल्या असणारं जे काही नैसर्गिक जे काही साधनं आहेत, तिथं होणारे जे काही दुर्घटना आहेत, फार महत्त्वाच्या घटना ठरतात. आपल्याकडं आपण जर गणपतीपुळेचा समुद्रकिनारा म्हटला तो अतिशय धोकादायक आहे. तिथे अनेक दरवर्षी, मागील वर्षभरातच केवळ अशा प्रकारच्या दुर्घटना घडल्या नाहीत, दरवर्षी अशा प्रकारच्या घटना तिथं घडलेल्या आहेत आणि कित्येक पर्यटकांचा बळी तिथे गेलेला आहे. आरेवारेचा समुद्रकिनारा आहे, तिथेही अशा दुर्घटना झाल्या आहेत. दापोलीमधला मुरुड आणि तिथला जो समुद्रकिनारा आहे तिथे अशा दुर्घटना घडल्या आहेत. नेहमीच अशा प्रकारच्या दुर्घटनांच्या आपण बातम्या ऐकत असतो, परंतु त्याच्यावरती काय उपाय केला पाहिजे किंवा कशा प्रकारची सावधगिरी बाळगली पाहिजे याच्यावरती विचार होणं फार महत्त्वाचं आहे.
जसं पोलीस एक फोर्स आहे आणि तुम्ही थांबवू शकता लोकांना, तर मग अशा ठिकाणी काय व्यवस्था आपण करतोय?
बरोबर आहे.
आता आपल्याकडचे जी मनुष्यबळ, पोलिसांचं मनुष्यबळ बघितलं तर जिल्हाभरात चौदाशे सत्तर पोलीस कर्मचाऱ्यांचं मनुष्यबळ आहे. आणि ह्या सगळ्या बाबी पाहता गुन्ह्यांचा तपास आहे, गुन्हे नियंत्रण आहे, इतर सर्व बाबी पाहता अशा प्रत्येक ठिकाणी पोलीस कर्मचारी कायमस्वरूपी ठेवणं अशक्य गोष्ट आहे. त्यामुळं आपण स्थानिक तिथले जे काही नागरिक आहेत किंवा त्या ठिकाणी व्यवसाय करणारे लोक आहेत यांची पण मदत घेतो. त्याचबरोबर काही ठिकाणी ग्रामपंचायती आहेत, त्या ठिकाणी ते लाईफ गार्डसुद्धा त्या ठिकाणी नेमले आहेत. गणपतीपुळेच्या ठिकाणी जे काही तिथला जो काही नौका विहार चालतो तर त्याच्या माध्यमात असणारी जी काही मंडळी आहेत त्यांनाच आम्ही थोड्याफार प्रमाणात त्यांना प्रशिक्षण दिलं आहे. असं जर कुठली दुर्घटना घडत असेल तर लोकांना वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे याच्याबद्दल ते निश्चितपणे काम केलं जातं. त्या ठिकाणी लाईफ गार्ड्स असतात. काही ठिकाणी आम्ही बॅनर्स लावलेले आहेत. काही ठिकाणी गणपतीपुळेला आम्ही तिथं पी ए सिस्टीमची व्यवस्था केलेली आहे आणि वारंवार सातत्यानं तिथं धोकादायक समुद्रकिनारा आहे, तिथं दूर पाण्यामध्ये जाऊ नये अशा प्रकारच्या सूचना आम्ही लोकांना देत असतो आणि जेणेकरून मागील एक वर्षभरामध्ये तरी अशी दुर्घटना त्या ठिकाणी घडलेली नाही आहे.
खरोखरच खूप म्हणजे अभिनंदन करण्यासारखीच गोष्ट आहे ती, कारण दरवर्षी तिथे काही ना काही तर होतच असेल.
दुर्घटना घडतात, बरोबर आहे,
आपले ते स्वयंसेवी जसे एन एस एस आहे, एन सी सी आहे, हे काहीसे डिसिप्लिन्ड असे एक वर्कफोर्स आपल्याकडे आहे, त्याचाही काही वापर करून घेता येईल.
करेक्ट. गणपतीपुळेला जे काय आहे, खरं तर आपण जेव्हा अंगारकी चतुर्थी असते किंवा संकष्टी चतुर्थी असते त्यावेळेस भाविक मोठ्या प्रमाणात येतात आणि दर्शन घेतल्यानंतर समुद्रावरती जातात आणि तिथं त्यांचा तिथं काही होऊ नये म्हणून पोलीस आपली गस्त ठेवतात. परंतु पोलिसांची संख्याबळ मी सांगितल्याप्रमाणे कमी असल्यामुळे शक्य नाही प्रत्येक ठिकाणी लोकांना, अगदी खरं आहे.
आणि शक्य नाही आहे प्रत्येक माणसाच्या मागे एक पोलीस उभं राहणं शक्य नाही आहे.
म्हणून आपण स्थानिक तिथले जे सुरक्षा रक्षक आहेत, ग देवस्थान ट्रस्टचे काही सुरक्षा रक्षक आहेत, त्याचबरोबर काही लाईफ गार्ड्स आहेत ग्रामपंचायतीने नेमलेले, यांचा वापर आपण करतो. काही ठिकाणी आपण स्थानिक जी काही तरुण मुलं आहेत, N S S, N C C यांचाही वापर अशा कामासाठी करतो. गणपती उत्सवादरम्यान आपल्याकडे जेव्हा विसर्जनाचे दिवस असतात त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे विसर्जन होतं, काही ठिकाणी समुद्रांमध्ये होतं, काही ठिकाणी खाड्यांमध्ये होतं, काही ठिकाणी नदीच्या प्रवाहामध्ये केलं जातं. अशा वेळेस आपण एन एस एस आणि एन सी सीची जी तरुण कॉलेज गोईंग विद्यार्थी आहेत, कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत, यांचा उपयोग आपण अशा कामासाठी निश्चितपणे करतो.
एक असं जाणवतं की आपण समुद्रकिनारी राहणारे लोक आहोत, त्यामुळे समुद्रकिनारी राहणाऱ्या माणसाला समुद्राचा सगळा स्वभाव आणि प्रकृती कळलेली असते, पण जो बाहेरून व्यक्ती येतो त्याला त्या लाटांचा कदाचित अंदाज येत नाही आणि समुद्र आणि नदी ही एक नाही आहे हेच त्याला बऱ्याच वेळेला कळत नाही आणि किती आत जायचं हेही भान उरत नाही.
करेक्ट, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. पण हे आपण केवळ बाहेरच्या पर्यटकांसाठी विचार न करता इथे आपल्याकडं अनेकदा असं होतं, आपल्याकडे आपल्याकडे मुंबईमध्ये बरेच आपला इथली लोकं तिथे ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं, धंद्याच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं सेटल झालेले असतात आणि कधीतरी सुट्टी असतात, उन्हाळी सुट्टी असतात किंवा दिवाळी सुट्टी असतात किंवा गणपतीमध्ये अनेक लोक या ठिकाणी पुन्हा कोकणामध्ये येत असतात. काही नातेवाईक त्यांच्याबरोबर येतात आणि त्या ठिकाणी काय होतं, अशा पावसाचा किंवा पाण्याचा, नदीच्या प्रवाहाचा, डोहाचा किंवा समुद्राच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळं अशा दुर्घटना वारंवार घडत आहेत. मागील आपल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं असेल, खेडमध्ये दोन तरुणांचा मृत्यू जगबुडी नदीमध्ये बुडून मृत्यू झाला. त्यानंतर काजळी नदीमध्ये आपल्याकडे लांजा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मृत्यू दोन तरुण विद्यार्थ्यांचा झाला. अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. इवन शीळ धरणामध्ये आपल्याकडे रत्नागिरी शहरापासून जे पाणी पुरवठ्याचं धरण आहे त्या ठिकाणी दोन शाळकरी मुलांचा मृत्यू अशा ठिकाणी झाला. त्यामुळं ह्या गोष्टी आपल्याला काळजी घेऊन पालकांनी त्याच्याबद्दलची सुखरूप कसे राहतील आपली मुलं याच्याबद्दलची काळजी घेणं फार गरजेचं आहे. केवळ पर्यटकांच्या बाबतीत सुरक्षता नाही, आपण स्थानिक लोकांच्या सुरक्षिततेचा सुद्धा आपण या दृष्टीने विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
पाणी हे एक आकर्षणाचा विषय आहेच आणि समुद्राच्या लाटाही आकर्षण आहे आणि डोंगरावरनं कोसळणारे धबधबेही एक आकर्षण आहे.
जी बिलकुल, अगदी खरं आहे.
आणि ठिकठिकाणी आता ॲक्सिडेंट्सचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत.
हो, अगदी खरं आहे.
लोक किती चुकीच्या पद्धतीने आत जातात, लोक वाहून गेल्याचे व्हिडिओज येत आहेत.
अगदी बरोबर आहे.
तर आपल्या कोकणात सुद्धा हा धोका आहे.
ह्याच मुद्द्याकडे मी वळणार होतो. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये साहसी पर्यटन किंवा सोशल मीडियावरती काही सेल्फी किंवा काही ठिकाणचे व्हिडिओज टाकण्याचा जो तरुणांचा जो एक आकर्षण झालं आहे किंवा त्याचं एक ॲडिक्शन त्यांना झालं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्या माध्यमातून काय होतं, अशा दुर्गम ठिकाणी सेल्फी काढण्याचा नादामध्ये किंवा त्याच्या हव्यासापोटी अशा दुर्घटना झाल्याच्या अनेक घटना आहेत. अलीकडच्या काळामध्ये मला वाटतं रायगड जिल्ह्यामध्ये असे एक तरुणी खोल दरीमध्ये पडून तिचा मृत्यू झाला आणि आपण सर्वांनी ते व्हिडिओ आपण सोशल मीडियावर पाहिले, बातम्यांमध्ये पाहिले. त्याचबरोबर मला वाटतं मागील महिन्यामध्येच आपल्याकडे भुशी डॅम जे आहे लोणावळ्यामध्ये, तिथं राजस्थानवरून आलेलं एक पूर्ण कुटुंबाचे कुटुंब त्या भुशी डॅमच्या प्रवाहामध्ये वाहून गेलं आणि त्या ठिकाणी चार लोकांचा मृत्यू झाला. अशा प्रकारच्या दुर्घटना घडत आहेत. सुदैवानं आपल्याकडे अशा प्रकारची घटना ह्या वर्षी घडली नाही, परंतु आपल्याकडे असे एक अनेक स्पॉट आहेत ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या दुर्घटना घडू शकतात. आपल्याकडे खोरनिंको नावाचा एक डॅम आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, तिथं आपण पर्यटकांना थोडंसं रिस्ट्रिक्शन केलेलं आहे, कारण तो जो भाग आहे तो फार निसरडा आणि धोकादायक असल्यामुळे आपण त्या ठिकाणी लोकांना जाऊ देत नाही. माचाळ आहे, माचाळ इथंसुद्धा हिल स्टेशन आपल्या जिल्ह्याचं आहे आणि त्या ठिकाणी अनेक धबधबे आहेत, तिथंसुद्धा फार अवघड अशा प्रकारची ठिकाणं आहेत आणि तिथे दुर्घटना होऊ शकते. तिथे आपण लोकांना सावधगिरी बाळगण्याबद्दलचे बॅनर आणि फ्लेक्स आणि बोर्ड्स त्या ठिकाणी लावलेले आहेत. काही ठिकाणी आपण पोलिसांची गस्तसुद्धा खास करून शनिवारी आणि रविवारी पर्यटकांची संख्या जास्त असल्यामुळे आपण त्या ठिकाणी ठेवत असतो. आपल्याकडचे जे घाट आहेत, आपल्याकडे आंबा घाट जो कोल्हापूरला जाणं जाताना लागतो तो घाट आहे, अनुस्कुरा घाट आहे, कुंभारली घाट आहे, त्यानंतर रघुवीर घाट आपल्या खेड तालुक्यामध्ये आहे. अशा ठिकाणी सुद्धा पर्यटक मोठ्या प्रमाणात जातात आणि तिथे दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. सुदैवानं ह्या वर्षी अशा प्रकारची कुठली दुर्घटना अशा पर्यटन ठिकाणी झाली नाही. परंतु मला वाटतं ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांना लोकांना एक आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारच्या ठिकाणी जाताना योग्य खबरदारी घेतली पाहिजे. मला पूर्ण प्रतिबंध करायचा नाही, परंतु मला या ठिकाणी सावधगिरी बाळगण्याबद्दलच्या सूचना आपल्या सर्वांना द्यायच्या आहेत. त्या ठिकाणी आम्ही बऱ्याच ठिकाणी स्थानिक ग्रामपंचायती असतील, स्थानिक नागरिक असतील किंवा स्थानिक आपल्या त्या ठिकाणचे जे लोकल लोक आहेत, व्यावसायिक आहेत, यांच्या मदतीने आम्ही तिथं सावधगिरी बाळगण्याबद्दलच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
तर हे जे उंच पहाड आहेत सह्याद्रीचे, तर हे सुळे तर माणसाला अट्रॅक्ट करत असतातच आणि पावसाळ्यात हे अट्रॅक्शन अधिकच वाढतं असं दिसतंय.
अगदी बरोबर आहे. बरोबर आहे.
याचेही काही धोके आहेत?
नक्कीच आहेत. आपल्याकडं जसं मी सांगितलं की पूर्वेकडे सह्याद्रीच्या रांगा आहेत, तिथं अनेक गड किल्ले आहेत. आपल्याकडे महिमतगड आहे, त्यानंतर खेड तालुक्यामध्ये सुद्धा महिमानगड आहे. असे अनेक किल्ले आहेत, दुर्गम किल्ले आहेत आणि त्या ठिकाणी पर्यटक म्हणा किंवा गिर्यारोहक म्हणा, ट्रेकिंग करणारे काही हौशी लोक असतात, ते त्या ठिकाणी जात असतात. तर अशा ठिकाणीसुद्धा पावसाळ्याच्या दिवसामध्ये ते रस्ते फार निसरडे असतात. त्या ठिकाणी रस्त्यांच्या ज्या पाऊलवाट असतात त्यासुद्धा बदललेल्या असतात. अशा ठिकाणी रस्ता चुकण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. आपल्याकडं काही भागामध्ये मोबाईलची रेंज नसल्यामुळे त्या ठिकाणी जी पी एससुद्धा चालणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि तिथं त्यामुळे आपल्याकडे जे गुगल हे जे आहे मॅप आहे त्यातसुद्धा वापर करता येणार नाही. म्हणून मला आपल्या ठिकाणी ह्या ठिकाणी आवाहन करायचं आहे की त्या ठिकाणी जाताना, पर्यटनासाठी जाताना, ट्रेकिंगसाठी जाताना आपण योग्य ती काळजी घेतली पाहिजे. स्थानिक लोकांची मदत घेतली पाहिजे. स्थानिक लोकांना सोबत घेऊन किंवा त्यांचे विचार घेऊन आपण त्या ठिकाणी ट्रेकिंग केलं पाहिजे किंवा त्या ठिकाणी गिर्यारोहणाची जर हौस असेल त्या ठिकाणी गेलं पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही, कुठल्या प्रकारची दुर्घटना घडणार नाही.
वेगवेगळ्या संस्था ज्या या विषयात काम करत आहेत, लोकांना घेऊन जात आहेत, तर त्यांना कलेक्टिव्हली तुम्ही काही डूज अँड डोंट्स देता?
जी जी आम्ही वर्तमानपत्राच्या माध्यमातून वारंवार अशा प्रकारच्या धोक्यांपासून सावधगिरीच्या सूचना आम्ही देत असतो. काही ठिकाणी आपल्याकडं अशा काही ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या काही संस्था आहेत, त्यांना आम्ही निश्चितपणे त्यांच्याबरोबर आमचा संवाद असतो, त्यांना आम्ही सूचना देत असतो, त्यांची मदतसुद्धा आम्ही अशा प्रसंगी घेत असतो. काही संस्था आपल्याकडं देवरुखमध्ये आहेत, काही या ठिकाणी रत्नागिरी शहरामध्ये अशी काही तरुण मंडळी आहेत जे अशा प्रकारच्या साहसी ट्रेकिंग असेल किंवा गिर्यारोहण असेल याच्यामध्ये काम करतात, त्यांची मदत आम्ही घेत असतो.
अच्छा. पर्यावरणाचा एक खूप मोठा मुद्दा येतो आहे आणि आपण आपल्याला निसर्ग आवडतो, निसर्गात जायला आवडतं, पण हे निसर्गाला आवडते की नाही याची आपण फार पर्वा करत नाही.
अगदी बरोबर आहे. जी, अगदी बरोबर आहे.
तर जिथे जिथे माणूस जातो तिथे तिथे ती जागा खराब होते, हा एक आजचा अनुभव आहे.
अगदी बरोबर आहे.
तर पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही कसं बघता याच्याकडे?
मी सांगितल्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अनेक पर्यटन स्थळं असल्यामुळे, प्रेक्षणीय ठिकाणं असल्यामुळे पर्यटक आकृष्ट आकृष्ट होतात आणि ह्या ठिकाणी पर्यटक आले की त्यांच्याबरोबर जे काही पर्यावरणाची हानी होण्याचा दाट संभव जो असतो तो निश्चितपणे होतो आहे. मला वाटतं ह्याबद्दल आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा मला वाटतो, प्लास्टिक प्लास्टिकचा जो कचरा आहे त्याच्या माध्यमातून होणारं जे प्रदूषण आहे ते फार महत्त्वाचं आहे. आपल्याकडे काय केलं जातं, अशा प्रकारचे रॅपर्स असतील, बिस्किटांच्या पुड्यांचे रॅपर्स असतील किंवा बटाट्याचे वेफर्स असतात त्याचे रॅपर्स असतील, हे रस्त्यांवरती किंवा जे ज्या ठिकाणी प्रेक्षणीय स्थळं आहेत त्या ठिकाणी इथं फेकलेले असतात. काही ठिकाणी समुद्रातसुद्धा ही प्लास्टिक त्या ठिकाणी टाकलं जातं आणि समुद्राची खासियत आपल्याला माहिती आहे, समुद्र आपल्या पोटात काही ठेवत नाही, ते सगळे परत समुद्राच्या किनाऱ्यावरती आणून टाकलं जातं. आणि अलीकडे आपण बघतो आहोत, आ मी आजच बातमी वाचत होतो की आपल्याकडचा जो मांडवीचा किनारा आहे तिथे समुद्राच्या उधाणामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा त्या ठिकाणी किनाऱ्यावरती आला आहे. आणि मला वाटतं हा एक मोठा धोका आपण सर्वांनी ओळखला पाहिजे. प्लास्टिक कित्येक वर्ष, कित्येक पिढ्या किंवा शेकडो वर्ष कुजत नाही किंवा त्या ह्याच्यामध्ये समाविष्ट केलं जात नाही, हा आपल्या सर्वांना तो प्रकार म्हणजे विघटन होतच नाही, त्याचं विघटनच होत नाही असं म्हटलं जात म्हटलं तर वावगं ठरू नये.
विघटनाचा कार्यच खूप, काळ खूप दीर्घ आहे. हां हां.
त्यामुळं त्याच्यापासून आपल्याला दूर राहिलं पाहिजे. मला पर्यटकांना ह्या माध्यमातून आवाहन करायचं आहे की आपण प्लास्टिक अशा ठिकाणी आपण प्रेक्षणीय ठिकाणी आणू नये. आणलं तर ते पुन्हा त्याची विल्हेवाट कशाप्रकारे लावता येईल, ज्या ठिकाणी कचरा कुंड्या ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणी त्या त्या टाकलं पाहिजे किंवा सोबत आपल्यासोबत पुन्हा नेऊन त्याची कशा प्रकारे विल्हेवाट लावता येईल हे निश्चितपणे पाहिलं पाहिजे, जेणेकरून आपली प्रेक्षणीय ठिकाणं, आपली हे जी काही पर्यटकांची ठिकाणं आहेत ही सुरक्षित राहतील, स्वच्छ राहतील आणि अधिक लोकांना त्या ठिकाणी आपल्याला येता येईल. ह्या ठिकाणी जे व्यावसायिक आहेत त्यांनाही मला आवाहन करायचं आहे, आपण जी काही त्या ठिकाणी आपण जे पदार्थ विकता, ज्या ठिकाणी आपण अशा प्रकारचा व्यवसाय करता तिथंसुद्धा परिसरामध्ये स्वच्छता राहील अशा प्रकारची काळजी आपण सर्वांनी घ्यावी, जेणेकरून निसर्गाचा सुद्धा एक समतोल कुठेतरी राहील आणि तो बिघडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल.
आता आपलं पदच असं आहे की जिथे लोक सौंदर्याच्या दृष्टीने बघतात तिथे तुम्ही संशयाच्या दृष्टीने बघता. तो समुद्रकिनारा आहे तो अतिशय लोभसवाणा आहे आणि आकर्षित करणारा आहे.
अगदी खरं आहे,
तुमच्या दृष्टीने समुद्र हा एक सिक्युरिटीचा पण विषय आहे, कोस्टल सिक्युरिटीचा तर खूपच आहे, फार वल्नरेबल आहेत हे सगळे किनारे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
तर या दृष्टीने जर का लोक जागरूक असतील तर मला वाटतं तुमचं काम खूप कमी होणार आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही लोकांना सेन्सिटाईज करायला म्हणून काय म्हणाल?
अगदी बरोबर आहे. आपण एक गोष्ट आपण लक्षात नेहमी घेतली पाहिजे, जेव्हा सव्वीस अकराचा जो मुंबईवरती हल्ला झाला आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे, तो हल्ला समुद्री मार्गे ते जे काही दहशतवादी ते समुद्री मार्गे पोहोचले होते आणि त्यांनी तो अतिशय भयंकर अशा प्रकारचा हल्ला मुंबईवरती केला होता. आणि तोच एक धागा पकडून मला आपल्याला आवाहन करायचं आहे की तो धोका जो नेहमी लक्षात ठेवला पाहिजे. समुद्री सुरक्षा किंवा किनाऱ्याची सुरक्षा जेव्हा आपण विचारात घेतो तेव्हा समुद्रामध्ये होणाऱ्या ज्या काही हालचाली आहेत, समुद्रात येणारी जी काही अनोळखी व्यक्ती आहेत, त्या ठिकाणी येणारी काही बोटी आहेत, काही ठिकाणी काही राफ्ट असतील, तर याचा आपल्याला आपल्याला नेहमी लक्ष ठेवली पाहिजे. म्हणून आम्ही स्थानिक मच्छीमार जे आहेत, स्थानिक त्या ठिकाणी जे काही बोटीचे मालक आहेत, समुद्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत, किनाऱ्यावरती राहणारे जे लोक आहेत, त्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणात अवलंबून असतो. आपल्याकडे अशा प्रकारची लोकांची मदत घेण्यासाठी सागर वृक्ष सुरक्षा दलांची आपण स्थापना केलेली आहे आणि त्यांच्या मदतीने आपण त्यांच्याकडनं माहिती सातत्याने घेत असतो आणि समुद्रावरती लक्ष ठेवत असतो. आपल्याकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नौका एक दल आहे किंवा नौका सुरक्षा दल आपल्याकडे आहे आणि आपल्याकडे नऊ बोटी आपल्याकडे पोलीस विभागाच्या आहेत आणि त्या सातत्यानं पूर्ण आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीवरती गस्त घालत असतात. परंतु ते गस्तीवरती आपण केवळ अवलंबून नाही आहोत, तर आपल्याला स्थानिकांची मदत त्यासाठी घ्यावी लागते. त्यांच्या माध्यमात आपल्याला समुद्रामध्ये घडणाऱ्या ज्या काही छोट्या मोठ्या हालचाली आहेत, घडामोडी आहेत, याच्यावरती लक्ष ठेवावं लागतं. ते थोडक्यात आपण ते आपले आईज अँड इयर्स आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती. आणि आपण त्यांच्याशी सातत्यानं संवाद साधत असतो, त्यांच्याशी आपण बोलत असतो, त्यांना आपले जे काही हेल्पलाईनचे नंबर्स आहेत त्यांना आपण दिलेले आहेत आणि त्यांच्याकडनं माहिती आपण जमा करत असतो.
आता वेगवेगळ्या एजन्सीजचा इंटेलिजन्स तर असतोच, पण समुद्रकिनारी स्थिती अशी आहे की सर्व सर्वांना ओळखतात आणि एक व्यक्ती जरी अनोळखी असेल तरी ती व्यक्ती पॉइंट आउट सहज होते, तर त्याचा खूप उपयोग होतो.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी नक्की होतो. कारण समुद्रामध्ये जे काम करणारी मच्छीमार असतात ते एकदा गेले की पंधरा वीस दिवस समुद्रामध्ये राहतात आणि त्यांची एक नजर त्या दृष्टीने तयार झालेली असते. आणि समुद्रामध्ये येणाऱ्या बोटी आहेत, बोटींचे कलर कोणते आहेत, त्याच्यावर असणारे फ्लॅग कोणते आहेत, त्याचा कलर कोडिंग कसं आहे, त्याच्यावर असणारी जी लोकं आहेत बोटीवरची, या लोकांच्याबद्दलची माहिती, ओळख त्या खलाशांना किंवा त्या बोटीवरती काम करणारे जे काही कामगार आहेत यांना निश्चितपणे असते आणि त्याचा उपयोग आपल्याला निश्चितपणे होत असतो. अलीकडच्या काळामध्ये मात्र काय झालं, स्थानिक मच्छीमार जे आहेत ते ह्या व्यवसायामध्ये नसून नेपाळी नेपाळ देशामधून आले जे खलाशी आहेत त्यांचा वापर ह्या मच्छीमारीसाठी केला जातो. तो तो एक मोठा धोका मला वाटतं दिसतो आपल्याला. त्याच्या माध्यमातून होणारे जे काही गुन्हे आहेत किंवा त्यांच्या माध्यमातून होणारा जो काही क्राईम आहे याच्याबद्दलही सुद्धा आपण फार लक्ष ठेवलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही स्थानिक मच्छीमार आहेत, स्थानिक बोटीचे मालक आहेत यांची मदत आम्ही घेत असतो.
काही जिथे वन्य भाग आहे तिथे असं लक्षात आलेलं आहे की विशेषतः जिथे वाघ आहे तर स्थानिक जे लोक आहेत ते इतके सावध असतात की एखादी अनोळखी व्यक्ती आली तरी ते लगेच कळवतात की काहीतरी आहे, म्हणजे तो पोचर कदाचित असू शकतो.
जी, अगदी बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे आपले वन्य प्राणी सुरक्षित आहेत. तसं ते तेच उदाहरण मी जरा इथे घेतो की जो स्थानिक माणूस आहे तर तो एकतर सावध आहे, तो फार चौकसपणे बघत असतो आणि काही जर का वेगळं असेल तर ते त्याला विशेषतः स्त्रियांना पटकन कळतं.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
तर त्याचाही उपयोग होताना दिसतोय.
स्थानिक लोकांची सजगता अत्यंत महत्त्वाची आहे. सुरक्षितता आपल्याला अशा प्रकारची माहिती मिळवण्यासाठी स्थानिक महिलांचा सुद्धा आपल्याला सहभाग आमच्या ह्या फोर्समध्ये असतो. सागरी रो सुरक्षा दलामध्ये आम्ही स्थानिक महिलांची, कारण स्थानिक महिलांचं आपण सांगितल्याप्रमाणे त्यांचं ऑब्झर्वेशन आहे ते फार महत्त्वाचं असतं आणि त्यांची मदत आपण निश्चितपणे ह्या सगळ्या कामामध्ये घेत असतो. त्यांच्याशी संवाद पोलीस विभागाच्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी असतो आणि पोलीस स्टेशन स्तरावरती त्यांच्या बैठका पण सुद्धा आपण घेत असतो.
आता तुमचं जे संस्थात्मक रूप आहे त्याच्यात मी काही जात नाही, कारण ते थोडंसं तुमच्या खात्याचं आहे.
जी.
पण एक गोष्ट जी सर्वसामान्य माणसे ही मुलाखत ऐकतायत तर त्यांना जर का एखादी गोष्ट रिपोर्ट करायची असेल, कारण थोडंसं स्पष्ट बोलतो, लोकांना शक्यतो पोलिसांची भानगड नको ही एक जनरल परसेप्शन आहे.
करेक्ट. जी. बरोबर आहे. हो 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 अगदी बरोबर आहे.
<laughs> तर पण तरीसुद्धा अशी जर का काही माहिती मला डोळ्यासमोर दिसत असेल आणि मला असं वाटतं की नाही हे गेलं पाहिजे, हे काहीतरी धोका आहे, तर हे कुठे कळवावं?
करेक्ट. नाही, मी तर अगदी नेहमी मागच्या आपण जेव्हा बोललो होतो या अशाच प्रकारचा संवाद आपण घेतला होता त्यावेळेसुद्धा मी ह्या नंबरचा उल्लेख केला होता. आपल्याकडं एकशे बारा वन वन टू हा एक हेल्पलाईनचा नंबर पूर्ण राज्यभरामध्ये आहे आणि तो ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तास तो कार्यान्वित असतो. त्याच्यावरती दिलेली माहिती जी आहे ती गोपनीय ठेवली जाते. त्याच्यावरती जे आपले नंबर असतात, आपली ओळख असते, ते गोपनीय ठेवली जाते आणि त्या माध्यमातून जर आपण माहिती दिली तर त्याच्यावरती लगेच कारवाई होते. माझा असा दावा आहे, अशा प्रकारची जर पोलीस मदत कुठं मागितली तर पोलीस दहा ते बारा मिनिटामध्ये अशा ठिकाणी पोहोचतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. जिल्हाभरामध्ये काही डेडिकेटेड वाहनं त्यासाठी ठेवलेली आहेत त्या हेल्पलाईनच्या मदतीसाठी. काही ठिकाणी मोटरसायकल आपण त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि कुठे ना कुठेतरी मदत त्या ठिकाणी जवळची जी गाडी असेल त्या ठिकाणी पाठ पाठवली जाते आणि त्या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे कारवाई करता येते. त्यामुळे मला आपल्या माध्यमातून स रत्नागिरीकरांना सर्वांना आवाहन करायचं आहे, एकशे बारा वन वन टू ह्या नंबरचा आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात वापर करावा. कुठल्याही प्रकारची माहिती असू देत, अगदी छोटा मोठा ॲक्सिडेंट असेल, संशयित लोकांबद्दलची माहिती असेल, संशयित वाहनांबद्दलची माहिती असेल किंवा काही कुठली संशयास्पद घटना असेल किंवा आपण जसं उल्लेख समुद्री घटनांचा करतो आहोत, समुद्रातसुद्धा असणारे जे काही लोक आहेत, खलाशी आहेत, बोटीचे मालक आहेत, त्यांनासुद्धा समुद्रामध्ये जर काही दिसलं तर त्यांनी एकशे बारा नंबरवरती बिनदिक्कतपणे त्यांनी कॉल करावा, त्याची माहिती द्यावी. त्यांचं नाव गोपनीय ठेवलं जाईल आणि त्यांच्याबद्दलची ओळखसुद्धा आपण गोपनीय ठेवली जाईल आणि आपल्याला त्याच्यामध्ये निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई करता येईल आणि आपल्या किनाऱ्याची सुरक्षा, आपल्या देशाची सुरक्षा त्या माध्यमातून निश्चितपणे केली जाईल. होऊ शकतं एखादी माहिती चुकीची निघू शकते, पण त्याच्याबद्दल कोणाला जाब विचारला जाणार नाही.
होऊ शकते एखादी माहिती व्हेरीफाय होऊ शकणार नाही, पण त्याच्याबद्दल कुणाला जाब विचारला जाणार नाही किंवा त्याच्यावरती कुठली कारवाई केली जाणार नाही, असंही आश्वासन मी या निमित्ताने आपल्या माध्यमातून सर्वांना देऊ इच्छितो.
तुम्ही खूप एक सिटीजन फ्रेंडली एस पी आहात म्हणून विचारतो की लोकांची इच्छा असते की मी माहिती तर देईन पण माझ्या मागे काही लावू नका, तर ही अपेक्षा पूर्ण होते?
अगदी बरोबर आहे. नाही, साहजिक आहे. मग कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांना असं असतं की एकदा फोनवरती माहिती दिली तर त्याच्या मागे कुठला चौकशीचा ससेमिरा लागू नये. मी या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की कुठल्याही प्रकारची माहिती दिल्यानंतर अजिबात पोलीस त्याच्याबद्दल आपल्याकडं पुन्हा माहिती का चुकली किंवा माहिती योग्य निघाली नाही, माहितीची व्हेरीफाय होऊ शकली नाही, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाणार नाहीत. ते पोलीस आपल्या स्तरावरती त्याचा निपटारा करतील, त्याची माहितीची पडताळणी करतील आणि त्याच्यावरती योग्य कारवाई करतील. त्यामुळं तसं बिलकुल आपल्या मनामध्ये आणण्याचे कारण नाही. अशा प्रकारचे कॉल येत असतात आणि त्याच्याबद्दल आम्ही निश्चितपणे त्याची खबरदारी घेतली जाते.
तो नंबर एकदा परत सांगूया.
मी सर्वांना पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगतो, एकशे बारा वन वन टू हा सर्वांनी लक्षात ठेवावा. ती एक प्रकारचं पूर्वी जसं शंभर होता एक शून्य शून्य, त्यालाच हा पर्यायी नंबर आहे.
अच्छा
त्यामुळे एकशे बारा नंबर आपण सर्वांनी आपल्या मोबाईल फोनमध्ये सेव्ह करावा किंवा त्याचा वापर आपण सर्वांनी करावा. अशा प्रकारचा मला त्याचं एक ॲप्लिकेशनसुद्धा प्ले स्टोअरवरती आहे, ते सुद्धा आपण डाउनलोड करून त्याचाही वापर आपण करू शकता.
अच्छा.
अगदी जर काही लोक फार टेक सॅव्ही असतील त्याचा वापर ते निश्चितपणे करू शकतात.
तेव्हा श्रोते हो, असं नेहमी म्हटलं जातं की कुठलाही पोलीस अधिकारी किंवा पोलीस हा युनिफॉर्ममध्ये असलेला नागरिक आहे आणि नागरिक हा युनिफॉर्ममध्ये नसलेला पोलीस आहे, साध्या वेशातील पोलीस आहे.
अगदी साध्या भाषेतील पोलीस आहे असं म्हटलं तर काही त्याला वावगं ठरणार नाही.
तर हे जे आपले एक इंटरचेंजेबल रोल्स आहेत तर या हे आपण लक्षात घेऊया आणि पोलिसांना आपण मदत करतो म्हणजे पोलिसांना करत नाही, आपण ती स्वतःलाच मदत करतोय या भावनेने जर का बघितलं तर जसं एस पी साहेबांनी सांगितलं की एकशे बाराला फोन करून काहीही तुमच्या आजूबाजूला असं वाटत असेल की ज्यांनी तुम्हालाच धोका होणार आहे शेवटी, तर याबद्दल आपण अलर्ट करूया.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
आणि ज्या खूप त्यांनी डूज अँड don't सांगितले, ज्याच्यामध्ये समुद्र पर्यटनापासून तर धबधबे आणि अशा अनेक गोष्टी सांगितल्या, सेल्फीविषयी ते बोलले, तर या सगळ्या सगळी काळजी आपण घेऊया. आणि घरामध्ये आपण जे आपल्या मुलांना किंवा घरामध्ये आपल्या जवळच्या माणसांना जे आपण सांगू शकतो ती जगातली कुठलीही संस्था सांगू शकत नाही, त्यामुळे त्याची सुरुवात घरापासून करूया.
अगदी बरोबर आहे.
एस पी साहेब, आज आपण आलात आणि इतक्या स्नेहाने आणि आस्थेने आपण आमच्या सर्व श्रोत्यांशी बोललात, आपले खूप खूप आभार. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.